सबसे बड़ी खबर, crime India direct attack news channel में आप सभी का स्वागत. मैं आपका होस्ट अमित. आता बातम्या आहे छत्रपती संभाजीनगर N6 भागातील द वर्ल्ड स्कूलची एक धोकादायक इमारत आणि धोकादायक जीर्ण इमारतीमध्ये शिक्षण घेत असलेल्या द वर्ल्ड स्कूलच्या विद्यार्थ्यांचे दुसऱ्या इमारतीमध्ये स्थलांतरण करा, अशी मागणी Republican Party of India Sachin Kharat गटाचे जिल्हाध्यक्ष मनीष नरोडे यांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट. छत्रपती संभाजीनगरमधल्या सिडको N6मधील श्री साई नॉलेज सोल्युशन शिक्षण संस्था संचालित द वर्ल्ड स्कूलमध्ये सुमारे 300 विद्यार्थी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने भाडे करारावर दिलेल्या धोकादायक इमारतीत ज्ञानार्जन करत आहेत. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी काहीच उपाययोजना या शाळेने केलेल्या नाहीत. जीर्ण इमारतीमुळे विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात आला आहे. जर असं पाहिलं गेलं तर वर्ल्ड स्कूलच्या इमारतीचे बांधकाम सिडकोकडून 1983 पूर्वीचे असल्याचे सिडकोने पत्र देऊन कळवले आहे. ही इमारत जीर्ण अवस्थेत असल्याने विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला असतानाही श्री साई नॉलेज सोल्युशन संस्थेच्या द वर्ल्ड स्कूलने जुन्या इमारतीची थातुरमातुर डांगरडुजी करून त्यावर अवैधरित्या एक मजला चढवला गेला आहे. त्यामुळे इमारत आणखी धोकादायक झाली आहे. त्यामुळे या इमारतीमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांची सुरक्षिततेची बाब लक्षात घेऊन इतर इमारतीमध्ये तात्काळ स्थलांतरित करा, अशी मागणी शिक्षण अधिकारी प्राथमिक व माध्यमिकचे उपशिक्षण अधिकारी भारत पालवे यांच्याकडे Republican Party of India Sachin खरातचे जिल्हाध्यक्ष मनीष नरोडे यांनी केली गेली आहे.
संभाजी कॉलनी येथील द वर्ल्ड स्कूल या शाळेमध्ये अनेक वर्षापासून विद्यार्थी हे शिक्षण घेत आहेत, परंतु शिक्षण घेत असलेले विद्यार्थी हे सुरक्षित बिल्डिंगमध्ये नाही. ती बिल्डिंग 45 वर्षे जुनी आहे. तसंच सिडकोचं मला पत्र आहे, माझ्याकडे पत्र आहे. मी या संदर्भामध्ये वारंवार शिक्षणाधिकारी, प्राथमिक शिक्षणाधिकारी, माध्यमिक, महानगरपालिका आयुक्त, महानगरपालिका शिक्षणाधिकारी, मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री तसेच शिक्षण उपसंचालक या कार्यालयाकडे गेल्या 2 वर्षापासून पाठपुरावा करत आहे आणि मागणी करत आहे की धोकादायक बिल्डिंगमध्ये या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत विद्यार्थी, परंतु द वर्ल्ड स्कूलने हे सर्व विभाग मॅनेज करून या ठिकाणी माझ्या पत्राला कुठलेही माझ्या पत्रावरती कारवाई आजपर्यंत झालेली नाही आणि द वर्ल्ड स्कूलला पाठीशी घालण्याचं काम हे सर्व विभाग करत आहे, असा माझा स्पष्ट आरोप आहे. कारण माझ्याकडे या बिल्डिंगने बांधकाम परवानगी घेतलेली नाही. ही बिल्डिंग 2017 साली द वर्ल्ड स्कूलने महानगरपालिकेकडून भाडेतत्वावर घेतलेली आहे.
आणि भाडे तत्वावर घेत असताना त्यांना काही नियम अटी घालून दिलेल्या होत्या आणि नियम अटी घालून देत असताना त्यांना त्या बिल्डिंगमध्ये कुठल्याही प्रकारचे चेंजेस करता येत नाही. आणि बिल्डिंग जर तुमची मोडकळीस आली असेल तर त्या संदर्भामध्ये महानगरपालिका आयुक्तांकडे तुम्ही लेखी कळवावं आणि महानगरपालिकांच्या आयुक्तांची रीतसर परवानगी घेऊन बांधकाम करावे किंवा नगररचना विभागाची परवानगी घेऊन त्या ठिकाणी त्यांना बांधकाम करता येतं. परंतु the world स्कूलने बिल्डिंगच्या दुसऱ्या मजल्यावरती अनधिकृतपणे एक मजला चढवलेला आहे. त्यामुळे 40 वर्ष जुने असलेल्या या बिल्डिंग अजून धोकादायक झालेले आहे. त्यामुळे या ठिकाणी शिक्षण घेत असलेले विद्यार्थी हे पूर्णपणे असुरक्षित झालेले आहे आणि ही बिल्डिंग कधी कोसळू शकते. आत्ताच मध्यंतरी गुजरात राज्यामध्ये शाळा कोसळण्याची घटना ताजी आहे. तसेच मुंबईमध्ये मुंबई होल्डिंग दुर्घटना ताजी आहे. या सर्व घटना महाराष्ट्रामध्ये घडलेल्या आहेत. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये ही घटना घडू नये यासाठी मी वारंवार या सर्व संबंधित कार्यालयाला निवेदनं देत आहे. मनपा आयुक्तांना मी स्वतः मागणी केली की आपण स्वतः या ठिकाणी येऊन पाहणी करा आणि ही बिल्डिंग असुरक्षित आहे ते तुमच्या लक्षात येईल आणि बिल्डिंगमध्ये शिकत असलेले विद्यार्थी इतरत्र स्थलांतरित करा अशी मी वारंवार मागणी करतोय. आणि शिक्षण अधिकाऱ्यांना सुद्धा मी कालच मागणी केली आणि यापूर्वी सुद्धा मागणी केलेली आहे की बिल्डिंगमध्ये शिकणारे विद्यार्थी हे असुरक्षित आहे, त्यांचे इतरत्र बिल्डिंगमध्ये स्थलांतरित करा, जेणेकरून त्या ठिकाणी दुर्घटना घडणार नाही आणि विद्यार्थ्यांची जीवितहानी होणार नाही. परंतु शिक्षण अधिकारी आजपर्यंत कुठलीही कारवाई करायला तयार नाही आणि माझ्या पत्राला त्यांनी केराची टोपली दाखवलेली आहे. आता जर माझ्या पत्राला त्यांनी केराची टोपली दाखवली आणि कुठली कारवाई या शाळेवरती केली नाही, बिल्डिंगमध्ये शिकत असलेले विद्यार्थी इतर सुरक्षित बिल्डिंगमध्ये जर हलवले नाहीत तर मी स्वतः Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने न्यायालयामध्ये दाद मागणार आहे आणि संबंधित जेवढे विभाग आहेत त्यांच्या विरोधामध्ये मी तक्रार दाखल करणार आहे आणि न्यायालयामध्ये दाद मागणार आहे. मी Republican Party of India Sachin Kharat गटाचा जिल्हाध्यक्ष मनीष नरवणे.